सलग सुट्ट्या लागल्याने किल्ले रायगडावर पर्यटक आणि शिवप्रेमींची गर्दी उसळली आहे. यामुळे रायगड रोप वेला सुमारे चार ते पाच तासांची प्रतीक्षा असल्याने पायी जाणाऱ्यांची संख्या देखील अधिक आहे. रायगड पायथा येथे वाहनांची पार्किंग करण्यास देखील जागा उरलेली नाही. रायगड रोप वे ते रोप वे फाटा, रोप वे फाटा ते चित्त दरवाजापर्यंत दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. यामुळे या परिसरामध्ये वाहनतळाची सुविधा होणे काळाची गरज असल्याची मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. महाराष्ट्राची अस्मिता असलेला रायगड किल्ला, राजमाता जिजाऊंचे समाधीस्थळ असलेले पाचाड परिसराचा सध्या मोठ्या प्रमाणात विकास होत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे शिवप्रेमी आणि पर्यटक मोठ्या संख्येने गडावर येतात. यापूर्वी पावसाळ्यात रायगडावर पर्यटक आणि शिवप्रेमी येणे बंद असायचे, मात्र आता गडावर पर्यटक पावसाळ्यात देखील दाखल होऊ लागले आहेत. रायगड पाहण्यास पर्यटकांनी एकच गर्दी केल्यामुळे पाचाडपासून वाहनांच्या रांगा लागल्या असून चित्त दरवाजा येथे वाहने पार्किंग करण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. रायगड रोप वेला सुमारे चार तासाची प्रतीक्षा असल्याने पायी जाणाऱ्यांची संख्या वाढली आहे. यामुळे चित्त दरवाजा येथे पर्यटकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. गेली काही वर्षात या ठिकाणी करोडो रुपयांची कामे केली जात असतानाच मूलभूत सुविधांकडे मात्र दुर्लक्ष केले जात आहे. पार्किंगसाठी प्राधिकरणाने जागा संपादन करून त्या ठिकाणी वाहनतळाची सुविधा उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. मात्र याबाबत अद्याप कोणताच निर्णय झालेला दिसून येत नाही. महाड रायगड मार्गाचे रुंदीकरण झाले असले तरी पाचाड रोपवे फाटा ते चित्त दरवाजा इथपर्यंतचा मार्ग अद्याप अरुंद असल्यामुळे या ठिकाणी दुतर्फा वाहन पार्क केली जात आहेत. चित्त दरवाजा या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असल्याने किल्ले रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या गावांमध्ये जाणाऱ्या एस टी महामंडळाच्या बसेस देखील येथे अडकून पडत आहेत. याचा फटका स्थानिक ग्रामस्थांना बसत असून अनेकवेळा पायी चालत जाण्याची वेळ नागरिकांवर येत आहे. शासकीय स्तरावर वाहनतळाची सुविधा नसल्याने या ठिकाणी खाजगी वाहनतळ सुरू झाले असून शासनाला कोणत्याच प्रकारचा महसूल न देता सुरू करण्यात आलेल्या खाजगी वाहनतळ मालकांकडून वारेमाप पैसे उकळले जात आहेत. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असणारा रायगड किल्ला पाहण्यासाठी येणारे शिवप्रेमी नाराजी व्यक्त करत आहेत. प्रतिदिन किल्ले रायगडावर शेकडो बसेस आणि छोटी वाहने येतात. ही वाहने पार्क करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे.
मी सिराज युनुस सय्यद, अ, रा- राहणार रायगड. गडाच्या पायथ्याला माझं रायगड फार्म हाऊस म्हणून हॉटेल आहे. अ, सध्या रायगडचा जो महाड रायगड जो रस्ता आहे तो खूप मोठ्या प्रमाणात व- मोठा झालेला आहे, परंतु जी मेन रायगडची गरज आहे इथली पार्किंगची, ते पार्किंग झोन इथं होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण इथे शनिवार, रविवार व इतर दिवशी श्रीमान रायगडावर येणाऱ्या पर्यटकांची ही अ, संख्या दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणात व- व- वाढत आहे. त्यामुळे लोकांचे हाल होण्यापेक्षा त्यांना गाडी लावायला खूप मोठ्या प्रमाणात खाली जाऊन गाडी लावायला लागते. त्यापेक्षा गडाच्या पायथ्याला सरकारने थोडी बहुत जागा ॲक्वायरेशन करून अ, इथे पार्किंग झोन होणं खूप महत्त्वाची अ, गरज आहे.
दिव दिवसेंदिवस आहे ना, श्रीमान रायगडावर येणाऱ्या पर्यटकांची संख्या ही खूप खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळं शेकडो बसेस, अ, शेकडो अ, चार व्हीलर गाड्या अशा खूप मोठ्या प्रमाणात गाड्या येतात. त्यामुळे त्यांना गाड्या लावण्यासाठी खूप मोठे अ, कसरत करावी लागते आणि त्या सर्व गाड्या रोडच्या दोन बाजूला लागतात. तेव्हा इथे रायगडच्या टी पॉईंटला, गडाच्या पायथ्याच्या कॉर्नरला सरकारने जागा ॲक्वायर घेऊन ॲक्वायर करून पार्किंगची सुविधा उपलब्ध करून दिली तर पर्यटकांचे जे पार्किंग संदर्भात ज्या अडचणी आहेत ते सर्व दूर होतील.
नमस्कार, मी स्थानिक शिवभक्त आणि इथला नागरिक. अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही किल्ले रायगड भूमी, हे ते दरवेळेला हजारोंच्या संख्येने शिव शिवभक्त येतात. त्यामध्ये विकेंड असल्यावर तर शुक्रवार, शनिवार, रविवार फार मोठ्या प्रमाणात अ, गाड्यांची वर्दळ आणि गर्दी होते. त्यामुळे ट्रॅफिकची समस्या ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. तसेच इथून सात किलोमीटरवर असणारे छत्री निजामपूर गाव, तिथे जाणारे ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, वृद्ध महिला आहेत. इथून जर एस टीच्या लोकल फेऱ्या ज्या आहेत सकाळपासून संध्याकाळपर्यंत, त्यातली ज्या एस टीची गाडी इथं ट्रॅफिकमुळे जाऊ शकली नाही तर त्या नागरिकांना इथून पाच ते सात किलोमीटरचा पायपीट करावी लागते, पायी प्रवास करावा लागतो. त्याच्याकडे शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. शासनाने किल्ले रायगडसाठी हजारो कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे, परंतु काही ज्या ठराविक ज्या गरजा आहेत, ज्या अगदी नगण्य आहेत, त्याच्याकडे मात्र शासनाचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे ट्रॅफिकची आहे. दुसरी समस्या म्हणजे इथली जी शौचालयाची आहे त्याची समस्या आहे. महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणे येतो. आम्हाला सांगताना त्यांना खूप वाईट वाटतं की इथं कोणत्याही प्रकारची सुवि सोय सुविधा नाही आहे. तर त्याच्याकडे शासनाने लक्ष केंद्रित करावं अशी आमची नागरिकांची आणि स्थानिक लोकांची मागणी आहे. धन्यवाद.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.